हॅलो रिपोर्टर, घडामोडींचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
अकोले मंद्रूप जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धारामेश्वर माने हे होते. यावेळी कंदलगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आमसिद्ध बिराजदार यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून वृक्षारोपण करून करण्यात आले. या बाल आनंद मेळाव्याचा आनंद सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि ग्रामस्थांनी घेतला. या मेळाव्यात जवळपास 40 ते 50 स्टॉल उभारण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया नारायण कुंभार. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आठवड्याचा बाजार भरवण्यासाठी शिक्षकांनी मदत केली आणि या इथे 50 स्टॉल उभे केलेले आहेत आणि गावकऱ्यांनी बाजार घ्यायला आलेले आहेत. हे सर्व बघून आम्हाला खूप आनंद होतो आहे.
व्यवहार ज्ञान आणि एक आनंदाचं वातावरणामध्ये त्यांनी एक बाजार भरवलेला आहे. त्या बाजारात सगळ्या विद्यार्थ्यांनी आनंदाने आज त्याच्यात मार्केटिंगचा सगळ्या ज्ञान घेत आहे. त्याबद्दल मी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले शाळेचं व आपल्या गावातील नागरिकांचं खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. असाच पुढील कार्यक्रम वगैरे आयोजित करत जावा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
हो, या इकडं.
मस्त शनिवार बाजार भरलेला आहे खचाखच आणि अकोल्याचा तुडुंब तुडुंब असे लोक आलेले आहेत आणि खायला आम्ही आता कचोरी खायला लागलो आणि मस्त बनवून आणलेली आहे कचोरी, एक नंबर आहे. तिथं समोसा आहे, वडापाव आहे, भाज्या आहेत. असा खचाखच भरलेला अकोल्याचा बाजार पहिल्यांदा आम्हाला असं वाटलं आहे की दर शनिवारी.
सिद्धरामेश्वर माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले मंद्रूप या शाळेचा अध्यक्ष आहे. तरी आमच्या गावात कधीही न आम्ही न बघितलेला बाजार आम्ही शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. सर्व मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या आपल्या जवळपासच्या म्हणजे घरात उपलब्ध जे भाज्या आहेत ते सर्व भाज्या घेऊन शाळेत मुलं घेऊन आले आहेत. इथे जवळजवळ 50 ते 60 प्रकारचे स्टॉल उभारले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या, पाणीपुरी असे सर्व काही प्रकारचे सर्व जे बाजारामध्ये.